Chhatrapati संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. 4 वर्षांपूर्वी एका बिल्डरनं उभे केलेल्या इमारतीचे कॉलम अचानक आता खिळखिळे झालेले आहेत. काही कॉलम तुटले देखील. इमारत कोसळण्याची त्यामुळे आता शक्यता आहे. 4 वर्षामध्ये इमारत मोडकळीला आल्यानं रहिवासी आता हतबल झाले. पाहूया हा रिपोर्ट.
4 वर्षांपूर्वी बांधलेली इमारत खिळखिळी. इमारत कोसळू नये म्हणून जॅकचा आधार. इमारतीतील 16 कुटुंब भीतीच्या छायेखाली. पैठण तालुक्यातील फारोळा गावची ही इमारत बघा. ही इमारत कोसळू नये म्हणून अशा प्रकारे या इमारतीच्या खांबांना जॅकचा आधार देण्यात आलाय. फारोळा गावातील हरिकुंज सोसायटीच्या सी विंगची ही अशी अवस्था झाली आहे. बांधकामाच्या अवघ्या 4 वर्षांमध्ये इमारत मोडकळीस आली आहे. इमारतीचा खांब कधीही कोसळेल म्हणून त्याला अनेक जॅक लावण्यात आले. या इमारतीमध्ये एकूण 16 कुटुंब राहतात. यातील काही लोक तर इमारत कधीही पडेल या भीतीनं इमारतीच्या मंदिरामध्ये जाऊन राहत आहेत. इमारत धोकादायक झाल्यानं इमारत खाली करण्यासाठी प्रशासनानं रहिवाशांना नोटीस पाठवली आहे. मात्र अजूनही बँकेचे हप्ते शिल्लक असताना इमारतीची ही अवस्था झाल्यानं रहिवासी हतबल झालेत.
काय करावं हे आम्हाला काही सुचना. 7 दिवसापासून असं थप्स बसलेलो होतो आम्ही. आता लेडीज कितीपर्यंत हे करणार? आणि मला एक म्हणायचंय की बाबा तुम्ही आज सहसा तर रोजच्या रोज वेगळं वेगळं द्यायलेत आम्हाला, मग त्या आश्वासनाखाली आम्ही किती दिवस जगायचं?
नाला बुजवून त्याचं सपाटीकरण करून ही इमारत बांधल्याचा आरोप होतोय. इमारतीमधील 70 रहिवासी आपला जीव मुठीत घेऊन या घरांमध्ये राहत आहेत. त्यामुळे नागरिकांची फसवणूक करणाऱ्या बिल्डरवर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवेंनी केली आहे.
सामान्य माणसाने कोणी आमच्याकडे तक्रार केली तर निश्चित कोण जो बिल्डर असेल, कारण सामान्य माणूस स्वतःचं एक एक रुपया जमा करून अशा पद्धतीनं घर घेत असतात आणि जर घेतलेलं घर अशा पद्धतीनं 4च वर्षात जर मोडकळीस आलं असेल तर संबंधित बिल्डर याच्यावर कारवाई व्हावी. आता ही परमिशन कोणी दिली आहे? ग्रामपंचायतीनं दिलेली आहे, नगररचना विभागानं दिलेली आहे, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं का? ह्या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतील आणि निश्चित त्या बिल्डरवर कारवाई व्हावी या भूमिका आम्ही घेऊ.
संबंधित बिल्डरनं रहिवाशांच्या राहण्यासाठी दुसरी सोय करून देतो असं आश्वासन दिलंय. मात्र बिल्डरनं केलेल्या निकृष्ट कामामुळे आणि फसवणुकीमुळे या 16 कुटुंबांचं घर मृत्यूचा सापळा बनलंय. त्यामुळे भविष्यात अशी बिल्डरकडून होणारी फसवणूक टाळण्यासाठी कडक कारवाई करणं गरजेचं आहे. विशाल करोळे, Zee 24 Taas, Chhatrapati Sambhajinagar.